तर आंबा घाटातला कासरा पॉइंट काय कासरा नाव कुठला तो सडा पॉइंट बघून आम्ही घरला निघालेलो आहे. वय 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 एक नंबर पॉइंट आहे बघण्यासारखा. खरं आमचं जरा टायमिंग चुकलं यायचं. रात्रीच आम्ही आलो तिचे म्हणा पाच सहा वाजता. आमची फौज पाट पार पुढे गेले आणि मी मागे. दापशा बिपशा जमत नाही म्हातारपणी तिची म्हणा. I I I I कवा तरी आला तर येऊन जावा, चांगला आहे एक नंबर. हा काय दाखवू? ओ इथं काय झाले तर दीपिका पादुकोणचं चप्पल आणि दीपिका पादू दीपिका पादू पादुकोण दीपि पादुकोण दीपिका दीपिका तिथं चप्पल तिथं आहे आणि दीपिका पादुकोण पुढल्या अंगाला तिथं पडली या चप्पल सुट्टी जोडा. खोटं बोलणार नाही, तुम्हाला धावतो. हे बघा हे बघा इथं कनी दीपिका पादुकोणचं चप्पल आहे, पुन्हा दिसा लागली. हे बघा हाय का दीपिका पादुकोणचं चप्पल आणि हिथं दीपिका पादुकोण पाणी प्या लागली. हे बघा हे बघा हाय का हे बघा. आणि तिकडे <laughs> आणि तिकडं बाटली सकट आमची माणसं ढासायली. हिला काय करणार दीपिका पादुकोण बाटली द्या इकडं. बाई बाई काय खरं नाही, काय करायचं रे देवा. चला चला चाट चाट चला. व्याघ्र पलपर परकर पहा इकडं. काहीतरी गौरेडा नाही काहीतरी रानडुकार दिसलं का नाही पळता बाई थोडी होईल तिची बना डोसक्याला ताप नको. अगं उचल पाय चाट चाट चाट. हे बघा ही बाटली माझ्या हातात दिली. आता काय माणसं काय समजतील सांगा बघू. <laughs> हिला काय करू बोंबललं तिची म्हणा. ही अशी बाटली घेऊन चालायचो मी. जो गेला एक तिकडे पुढे छत्रपती पळत बोललं तिची भाकर लय लांब आहे आणि रात्री येऊ नका. येणार असला तर का नाही असं संघ काहीतरी ठेवा, दांडकी बिंडकी काहीतरी.